राज्यात गेल्या काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा कमबॅक केलंय. काल पावसानं जोरदार हजेरी लावली. रायगडमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता असून रेड अलर्ट कायम ठेवण्यात आलाय. पालघर, रत्नागिरी आणि ठाण्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय, तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबईत मात्र पावसाचं येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. उत्तर महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. नाशिक आणि जळगावात विजांच्या कडकडाटासह अतिमुसळधार पावसाची शक्यता असून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. पुणे, कोल्हापूर आणि साताऱ्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला असून विदर्भासाठी आज येलो अलर्ट जारी करण्यात आला. मुंबईत मात्र पावसाचं येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. उत्तर महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. नाशिक आणि जळगावात विजांच्या कडकडाटासह अतिमुसळधार पावसाची शक्यता असून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. पुणे, कोल्हापूर आणि साताऱ्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला असून विदर्भासाठी आज येलो अलर्ट जारी करण्यात आला.